नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. तात्या भाऊ चौधरी बग्गीवाले व तसेच राहुल भाऊ चौधरी बग्गीवाले यांच्या माध्यमातून मिरवणूक असो, लग्न समारोह असो व इतर सामाजिक कार्य असो, अत्यंत स्वस्त दरामध्ये बग्गी ही भाड्याने दिले जाईल असं देखील आज तात्याभाऊ यांनी डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल यांना प्रतिक्रिया देताना सांगितले. तुम्ही बघू शकता, मिरवणुकीमध्ये बग्गीची अत्यंत गरज असते. तारखेप्रमाणे जर बग्गी असेल तर ती स्वस्त दरामध्ये देखील आम्ही देऊ असं तात्याभाऊ चौधरी यांनी आज डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनलला प्रतिक्रिया देताना सांगितले. यावेळी तात्याभाऊ म्हणाले,
हरिभाऊ चौधरी बग्गीवाले.
बग्गीवाले.
हम्म.
हे तुम्ही बग्गी अ, भाड्याने देतात का? काय भाडं आहे आणि कशा कशा ठिकाणी कशा पद्धतीने भाड्याने देतात?
हो. भाऊ, लग्न समारंभ असो किंवा धार्मिक काम असो किंवा ब- वाढदिवसाचा कार्यक्रम असो, आपण एकदम योग्य दरात बग्गी देतो.
बग्गी याचे चार्जेस किती असतील?
हम्म. तरी सात हजार रुपयाच्या पुढं.
असं.
हम्म.
आणि एखादी अ, जर एखादी कार्यक्रम असेल तर त्या संदर्भामध्ये कसं हे असेल?
नाही तर मग आपण गरीबाच्यासाठी आपण डायरेक्ट म्हणजे पैशांचा विषय नाही घेतला दादा.
तुमचा ऍड्रेस कुठला आहे?
चित्तूर रोड, जय भवानी चौक, सुदर्शन कॉलनी.
आणि जर बाहेर गावी जायचं असेल म्हणजे अ, सिंदखेडा, साक्री वगैरे कुठल्या त्या ठिकाणी कशाप्रमाणे तुमची सुपारी असते?
हम्म. वीस हजार, एकवीस हजार.
आणि अ, आपण किती लोक आहेत याच्यावर?
चार लोक.
रात्रीच्या वेळेस काय याच या
लाइटिंग वगैरे एकदम, जनरेटर, काय टेन्शन नाही, फुल लाइटिंग.
पूर्ण सेट कशा पद्धतीने तुम्ही करता?
पूर्ण सेट माझ्याकडे छत्रीचा सर्टिफिकेट आहे.
हा.
तो असा आम्ही छत्री दहा माणसं राहतात, इकडच्या बाजूला पाच आणि इकडच्या बाजूला पाच, असे दहा लोक राहतात.
हा. हो.
असे आम्ही अं, पन्नास हजार रुपये घेतो एक.
पन्नास हजार पूर्ण याचं.
हा, हा, पूर्ण याचा पॅकेजच्या पॅकेज.
आणि एखादी सांस्कृतिक कार्यक्रम राहिला तर त्या संदर्भात कसे हे असतील तुमचे?
त्याचा एकदम योग्य दरात, धार्मिक कामासाठी एकदम योग्य दरात.
योग्य झालं.
हा.
आणि अं, हे आपला प्रॉपरली ऍड्रेस कुठं आहे?
जय भवानी चौक, चित्तूर रोडला.
कुठे आलाय? चित्तूर रोडला.
हम्म.
आणि याची जे अं, जो तुम्ही जो हा का- हे करतात तर या या माध्यमातून अं, तुम्हाला कुठे शासनाचे हे हे आहे का आतापर्यंत?
हम्म.
शासनाने कुठे थांबवले का?
नाही नाही, कुठं नाही, आतापर्यंत कुठं नाही, कुठं नाही.
जाणवलं का? नाही का?
शासनाचा एकदम सहकार्य आम्हाला होईल.
तुम्ही जनतेला सांगणार, तुम्ही जनतेला जर अं, ही बग्गी लागली तर कसं रेंटने तुम्ही देणार ते?
जनतेने आम्हाला फक्त सहकार्य करायला पाहिजे. आम्ही योग्य दरात बग्गी द्यायला तयार आहे. जे पण काय असेल ते करून घेऊ आम्ही तारखेनुसार,
तारखेनुसार.
तारखेनुसार करून घेऊ आम्ही. आमच्याकडे चार ते पाच बग्गे आहे, त्याच्यापैकी जी पण बग्गी सोयीस्कर वाटली ती बग्गी गिऱ्हाईकाने चॉईस करायची, ती बग्गी आम्ही देऊ.
संपर्क कार्यालय चित्तोड रोड, तात्याभाऊ राहुलभाऊ चौधरी बग्गीवाले या संपर्क करा.
तुम्ही बी करा सर. भाऊ, तुम्ही बी करा. करा तुम्ही.
कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, डी चोवीस तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.